बघा, एक तार 2.3/4 मीटर लांब आहे. तिचे एकूण दोन तुकडे होतात. जर एक तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा 5/8 मीटरने मोठा असेल तर मोठ्या तुकड्याची लांबी किती सर? प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा. ओके लेकरांनो, संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अभ्यासा, त्यामध्ये अशा संमिश्र अनेक कूट प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. बघा, प्रश्न आहे, एक तार, इथं तारेची लांबी 2.3/4 मीटर लांब आहे. तिचे एकूण दोन तुकडे होतात. एक तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा 5/8 मीटरने मोठा असेल तर मोठ्या तुकड्याची लांबी किती असा प्रश्न. प्रथमतः लक्ष द्या लेकरांनो, तारेची एकूण लांबी आहे 2.3/4. ओके, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करा. करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, 4 2 8, त्यामध्ये अंश मिळवणे आणि छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ओके, लक्ष द्या, 8 3 11/4 ही त्या तारेची काय आहे, एकूण लांबी आहे लेकरांनो. आता या तारेचे दोन तुकडे होतात. एक तुकडा जो वर्णनामध्ये आपल्याला मोठा आहे असं दर्शवलं आणि दुसरा तुकडा, लक्ष द्या, गणित जरा बारकाईनं लक्षात घ्या. ओके, आता काय म्हणते गणित बघा, जर एक तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा 5/8 मीटरने मोठा, हा एक तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा 5/8 मीटरने मोठा, म्हणजे जर का हे सगळं समीकरणबद्ध फक्त करता यावं, जर का दुसरा तुकडा x metre लेकरांनो असेल तर हा एक तुकडा त्याच्यापेक्षा 5/8 मीटरने काय आहे, मोठा आहे. ही झाली समीकरणबद्ध समीकरण स्वरूप. या गणितीय वर्णनाची मांडणी. ओके, लक्ष द्या लेकरांनो, आता आपल्या उत्तराप्रत आपण चाललो. तारेची एकूण लांबी 11/4 आणि ह्या तुकड्यांची ही समीकरणं. ही समीकरणं इथं लेकरांनो अधिक स्वरूपात दर्शवा. एक्स अधिक 5/8 अधिक एक्स आणि समोर तारेची जी काही मिळाली ती एकूण लांबी 11/4. एक्स अधिक 5/8 हा सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे मित्रांनो, लक्ष द्या. याचं सुद्धा अंशाधिक रूपांतरण 8 गुणिला एक्स 8x, त्यामध्ये अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर अधिक एक्स बराबर 11/4. लक्ष द्या. आता 8x अधिक 5 भागीला 8 अधिक एक्स हा सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचं सुद्धा अंशाधिक रूपांतरण म्हणजे छेदाने पूर्णांकाला गुणा 8x sir, त्यामध्ये लेकरांनो अंश मिळवा, मिळवला सर, छेद जसाच्या तसा छेदस्थानी समोर 11/4. आता इथं 8x आणि हे 8x यांची बेरीज 16x समोर अधिक 5 छेदस्थानी 8 समोर 11/4 ही तारेची एकूण लांबी. लक्ष द्या मित्रांनो, 16x अधिक 5 एकटे करा. आता 11/4 कडे जाताना छेदस्थानी असलेले 8 अंशस्थानी मांडावे लागतात, हा गणितीय नियम. ओके, हा भाग द्या, 4 दोन्ही 8. ओके, आता 16x अधिक 5 बराबर हा गुणाकार 11 दोन्ही 22 सर, 16xला एकटं करा, 22 कडे जाताना हे 5 वजा असे मांडावे लागतात सर. मित्रांनो 16x बराबर ही वजाबाकी 17, एक्सला एकटं करा, आता 17 कडे जाताना 16 भागीला, म्हणजे हे उत्तर आलं मीटरमध्ये, एक्सची किंमत मिळाली. याचा अर्थ हा दुसरा तुकडा 17/16 मीटर एवढा लांब आहे. ओके, प्रश्नामध्ये आपल्याला मोठ्या तुकड्याची लांबी किती असा प्रश्न केला. मोठा तुकडा म्हणजे हा एक तुकडा जो दुसऱ्यापेक्षा 5/8 मीटरने काय आहे, मोठा आहे. मग या मोठ्या तुकड्याच्या लांबीच्या समीकरणात आल्या एक्सची किंमत टाका. जसं की एक्स अधिक 5/8, एक्सची किंमत मिळाली 17/16 अधिक 5/8.
आता हे दोन अपूर्णांक यांची करायची बेरीज. प्रथम त्यांचा छेद समान होण्यासाठी इथं छेदाला 2 न तत्परायण, अंशाला सुद्धा 2 न गुणा. हा गणितीय दंडक. ही गणिताची काही आचारसंहिता आहे, ही पाठ करा. 5 दोन्ही 10 आणि 8 दोन्ही 16, छेद समान झाला. लक्ष द्या, आता अंशामध्ये 17 अधिक 10, छेदस्थानी 16 एकटे एकच वेळ का घ्यायचे सर? तर 16 प्रत्येकी एक वेळा दोन्ही अपूर्णांकात आलेत म्हणून एक वेळा. अंशातील ही बेरीज 27, छेदस्थानी 16, हे आलं आपल्याला उत्तर या तुकड्याचं. किती हो? 27 छेदस्थानी 16, 27 छेदस्थानी 16 मीटर ही या मोठ्या तुकड्याची लांबी. पर्यायामध्ये दर्शवली का असं वाटत असेल तुम्हाला, नाही म्हणून. प्रथम ए हा पर्याय बघा मित्रांनो, लक्ष द्या. ए ह्या पर्यायामध्ये 1.11/16 मीटर असं उत्तर दिलं. हा सुद्धा पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे. 1.11/16 याचं अंशाधिक रूपांतरण म्हणजेच 27/16. कसं? 16 1 16, बघा 16 गुणिला 1 आणि त्यामध्ये अंश मिळवायचा असतो, छेदस्थानी 16 जशीच्या तसे. हा गुणाकार 16, त्यामध्ये 11 मिळवा, 16 आणि 11 27, छेदस्थानी 16 मीटरमध्ये हे उत्तर आलं. ओके, प्रश्नामध्ये मोठ्या तुकड्याची लांबी किती असा प्रश्न. 27 आपलं 27/16चं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतरण करून आपल्याला पर्याय दर्शवला. 1.11/16 मीटर हे या प्रश्नाचं, अर्थातच 27/16 मीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. विविध स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी प्रश्न विचारतात आणि असं वाटते की हे प्रश्न अनेक विद्यार्थ्यांना पडले असावेत. त्यांच्या हिताची काळजी म्हणून हे प्रश्न मी सार्वजनिक करण्याचा प्रयत्न करत असतो. संकीर्ण प्रश्नसंच ही प्लेलिस्ट जरूर बघा, त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. जाता जाता एवढंच सांगून जातो मित्रांनो, गणित हा विषय सरावाचा आहे. Okay, practice make man perfect. अशक्य ते शक्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. गणितामध्ये रियाज, सराव फार महत्त्वाचा असतो. नित्य नियमानं गणिताचा सराव करा. गणित हा खेळ आहे, मनोरंजन आहे. ओके.